आणि ते आपल्या एक एक हिलले कब्जा करून राहिले, तर यायनं अजिबात ॲक्शन घेतली नाही. ठीक आहे, का घेतली नाही ॲक्शन? अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान होते, त्याच्यापर्यंत गोष्ट गेली. पण हे इतके खतरनाक लोक आहे. ठीक आहे, या बऱ्याचशा पुस्तकात याचा जिक्र आहे. आपल्यापाशी एकच तोफ होती का जे तिथं मारा करू शकत होती, बोफोर्स. कोणती? हा, ज्याच्यावर भ्रष्टाचाराचे का झाले होते आरोप. जर ते नसती तर आपला काही किस गली में खसखस काम असतं, इथून बॉम्ब इथून. नमस्कार, मी नितेश बाळकृष्णाजी कराळे, संचालक Phoenix career development academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक. आपल्या सर्वांचे स्वागत करतो फिनिक्स अकॅडमी वर्धा या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. बे पोट्टो लक्ष द्या, पंचवार्षिक योजना पाहून राहिलो. कालच्या लेक्चरमध्ये आपण शिकलो राजीव गांधीची हत्या आणि लिट्टे. पाहिलं ना, लिट्टेचा राजीव गांधीच्या हत्येत कसा संबंध आहे. राजीव गांधी पंतप्रधान असताना राजीव गांधीनं 5 वर्षाचा कार्यकाळ काढला. राजीव गांधी सत्तेत येत असताना आजपर्यंतच्या भारताच्या इतिहासात सर्वाधिक लोकसभेच्या जागा जिंकल्या. कोण? राजीव गांधीनं. ठीक आहे, तर राजीव गांधीची लाट होती का? नाही. इंदिरा गांधीची हत्या झाली म्हणून सहानुभूती लोकांच्या मनात निर्माण झाली होती. त्याचा रिझल्ट डायरेक्ट लोकसभेच्या निवडणुकीत दिसला आणि आतापर्यंतच्या भारताच्या इतिहासात 402 जागा जिंकून, ठीक आहे, 402 जागा जिंकून लोकसभेत सर्वाधिक 70-72%, ठीक आहे, प्रतिनिधित्व काँग्रेसचं होतं. कुठं? लोकसभेत. आजपर्यंतच्या इतिहासात नेहरूनं एवढ्या जागा जिंकल्या नाही आणि आजपर्यंतच्या इतिहासात नरेंद्र मोदीनंही एवढ्या जागा जिंकल्या नाही जेवढ्या कोणं जिंकल्या होत्या? राजीव गांधींनी जिंकल्या होत्या. मग राजीव गांधीची, ठीक आहे, हत्या झाली 91ले, पण राजीव गांधी 5 वर्ष सत्तेत असताना त्याचं सरकार पुन्हा काऊन नाही आलं? तर त्यानं काही कारभार केले होते. एक शांती सेनेचा कारभार केला होता जो उरावर आला. त्यानं त्याच्या सासरवाडीहून का बोलावले त्या बोफोर्स तोफा. हे पण बोफोर्स तोफामध्ये प्रचंड घोटाळा झाला, प्रचंड आरोप झाले राजीव गांधीवर. ठीक आहे, प्रचंड भ्रष्टाचाराचे आरोप झाले. पण बोफोर्स तोफाचं महत्त्व, आपण जेव्हा कारगिलचं युद्ध झालं तर कारगिलच्या युद्धामध्ये पाकिस्तानचं सैनिक कारगिलच्या चोटीवर होतं आणि आपण होतो खालतं. ठीक आहे, कारण का असते का जेव्हा हिवाळ्यात हिमालयात बर्फ पडते तर तो बर्फ असा पडते का, ठीक आहे, एका रातून 5-5 फूट बर्फ पडते, म्हणजे माणसाले गाडून टाकते रात्रभरात. म्हणजे एखाद्या झोपडीत तो थांबला आहे तर त्याला गाडूनच टाकते, एवढा बर्फ पडते. तर म्हणून ठीक आहे, भारताचे सीमेवरचे सैनिक आणि पाकिस्तानचे सीमेवरचे सैनिक मागं चालले जाते. मागं म्हणजे आपल्या देशात मागं जाते, जिथं बर्फ कमी पडते अशा ठिकाणी जाते. मग पुऱ्या बॉर्डर ओपन राहते. याच गोष्टीचा फायदा घेतला आणि पाकिस्तानचं सैनिक 1999ले, ठीक आहे, आपल्या ज्या कारगिल चोट्या होत्या त्याच्यावर कब्जा केला साल्यानं.
हे गोष्ट, ठीक आहे, भारताच्या एका मेंढपाळानं इंडियन आर्मीच्या वरिष्ठ लोकांना सांगितली का आपल्या भारताच्या सीमेत पाकिस्तानचं सैनिक घुसला आहे आणि ते आपल्या एक एक हिलले कब्जा करून राहिले. तर यायनं अजिबात ॲक्शन घेतली नाही. ठीक आहे, का घेतली नाही ॲक्शन? अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान होते, त्याच्यापर्यंत गोष्ट गेली. पण हे इतके खतरनाक लोक आहे, ठीक आहे, या बऱ्याचशा पुस्तकात याचा जिक्र आहे. ठीक आहे, का अटल बिहारी वाजपेयीने जर लगेच ॲक्शन घेतली असती, कारगिलचं युद्ध काऊन होऊ दिलं माहीत आहे? भारताले त्याले माहीत होतं का आपल्यापाशी सैन्य जास्त आहे, आपल्यापाशी शस्त्रसाठा आहे, आपल्यापाशी, ठीक आहे, साहित्य आहे युद्ध लढासाठी, आपण युद्ध जिंकणार. आणि हे जर युद्ध झालं आणि जिंकलो तर पुढं इलेक्शन आहे 6 महिन्यानं. काय इलेक्शन आहे? त्या इलेक्शनमध्ये आपल्याला प्रोपोगंडा करता येईल, आपण पाकिस्तानवर हल्ला केला, पाकिस्तानले हरवलं. आणि कोणाच्या कारकिर्दीत हरवलं? माया कारकिर्दीत. कारगिलच्या युद्धात, ठीक आहे, 400-500 सैनिक शहीद झाले. त्या शहीदाचा जीव देऊन पुन्हा एक वेळा पंतप्रधान झाले. ठीक आहे, कोण? अटल बिहारी वाजपेयी. ठीक आहे, जर तवाच खदेडून काढले असते भाऊ, ठीक आहे, ते होते, ठीक आहे, ए भाऊ, ते होते 3000 3500 मीटर उंचावर. कोण? पाकिस्तानी. आणि आपण खालतं. आपल्यापाशी एकच तोफ होती का जे तिथं मारा करू शकत होती, बोफोर्स. कोणती? हा, ज्याच्यावर भ्रष्टाचाराचे का झाले होते आरोप. जर ते नसती तर आपला काही किस गली में खसखस काम असतं, इथून बॉम्ब वरतं, ठीक आहे, 3000 मीटर उंचावर जाईन अशी एकही तोफ आपल्यापाशी नव्हती. ते राजीव गांधीनं घेतलेली बोफोर्स तोफ आहे, जिच्यामुळे आपण ते युद्ध जिंकू शकलो. समजलं का? हे तवा कामी आली, तिचं महत्त्व तवा कळलं. कवा? कारगिल युद्धाच्या वेळेस. हां, भ्रष्टाचाराचे आरोप लागले पण सिद्ध नाही झाले. का नाही झाले? सिद्ध नाही झाले. आता मनमोहन सिंगावर, आता समोर आपल्याला ते बी पाहायचं आहे, ठीक आहे का? मनमोहन सिंगावर बापा बापा बंद टोन कायशानं कोयशानं काय करून टाकलं होतं? कोणाचं? मनमोहन सिंगाचं. कोयसाच खाल्ला म्हणे 1,86,000 करोड रुपयाचा. किती? 1,86,000 करोड रुपयाचा. ठीक आहे, कोयसा खाल्ला म्हणे. कोणाला म्हणे? मनमोहन सिंगले. एकही रुपयाचा खाल्ला नाही. तो भ्रष्टाचार कसा झाला, का झाला, समोर सगळे पाहायला भेटन.